काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर तालुक्यातील खरशिंदे येथे बिबट्या कोंबड्यांच्या पोल्ट्रीत अडकला. शेतकरी नामदेव सुखदेव वाबळे यांच्या मालकीच्या कोंबड्यांच्या पोल्ट्रीमध्ये बिबट्या शिरला. यामुळं एकच खळबळ उडाली. शिकारीच्या शोधामध्ये बिबट्या कोंबड्यांच्या पोल्ट्रीमध्ये शिरला. बिबट्यानं पक्ष्यांची मोठ्या प्रमाणामध्ये शिकार केली. त्यानंतर बाहेर यायचं कसं हा मोठा प्रश्न बिबट्यापुढे पडला. बिबट्या रात्रभर त्या पोल्ट्रीमध्ये चकरा मारत होता. सकाळी जेव्हा उजाडलं तेव्हा शेतकऱ्यांच्या ही गोष्ट लक्षात आली. त्यांनी तात्काळ या घटनेची माहिती वन विभाग संगमनेर यांना दिली. वन विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी येत इंजेक्शनद्वारे या बिबट्याला भूल देऊन जेरबंद केलाय. पाणी आणि भक्ष्याच्या शोधामध्ये हे बिबटे मानवी वस्तीकडे वळल्याचं संगमनेरमध्ये पाहायला मिळतंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Doctor Ekta Jagdish Wable यांचे Momable fertility and test tube baby centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल IVF centre, दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क 8080215215 आणि 9699327301.